समाजात दुर्दैवानं अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या हुंडाबळी या सामाजिक समस्येमुळे अनेक निरपराध संवेदनशील विवाहिता बळी पडत आहेत. यावर भाष्य टाकणाऱ्या मीनाक्षी निर्मला लिखित स्त्री और समय या आशयघन नाटकावरील पुस्तकाचा आणि दुनिया मेरी उडान देखेगी या हिंदी चित्रपटाच्या पोस्टरचा प्रकाशन सोहळा सोमवार 7 जुलै 2025 रोजी नाशिक येथील महाकवी कालिदास कलामंदिर सभागृहात सायंकाळी 4 वाजता आयोजित करण्यात आला. प्रथमतः मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करण्यात आलं. मंडळाच्या मूर्ती पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आलेल्या पाहुण्यांचं तसेच अध्यक्षांचे या ठिकाणी शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर चित्रपटातील कलाकारांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. प्रसंगी मीनाक्षी निर्मला, जितू शिंदे यांच्यासोबत मेसर्स पद्मश्री बिल्डर्स पराग अहिरे, प्रमुख पाहुणे म्हणून कलकीराम महाराज, दिलीप दळवी, जयराज नायर, पराग अहिरे, गणेश जाधव, निखिल पवार या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तिचा पती केशव या प्रकरणात हतबल असतो. तिचा भाऊ रघु आपल्या या दुर्दैवी बहिणीला साथ देतो. समाजातील हुंडाबळी समस्या एक सामाजिक गुन्हा असून त्याला चहूबाजूनं प्रतिकार करणं आवश्यक आहे, हे स्त्री और समय या कलाकृतीतून अतिशय प्रभावीपणे सांगण्यात आलंय. या पुस्तकाचं प्रकाशक पुणे येथील संवेदना प्रकाशन आहे. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून चित्रपट आणि त्याचबरोबर या कार्यक्रमात सहभागी झालेल्या कलाकारांनी तसेच दिग्दर्शकांनी, त्याचबरोबर मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केलंय. या प्रसंगी उपस्थितांमध्ये कलाकारांची या ठिकाणी आपल्या चित्रपट आणि पुस्तक प्रकाशनाच्या संदर्भात माहिती दिली. संकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
मेरा नाम मीनाक्षी है, मीनाक्षी निर्मला. अब बात करेंगे स्त्री और समय की, जो मैंने लिखा है. एक्चुअली ये लिखने का ख़याल मेरे दिल में तब आया जब मैं झारखंड में एक फ़िल्म के शूटिंग में गई थी. तो वहाँ जो हमारी रूम की साफ़ सफाई करने वाली एक आंटी थी, एक्चुअली वो जब भी आती थी तब वो अपने एरिए की या अपने गांव के आसपास की स्टोरियाँ जो बताते रहती थी स्त्री के ऊपर, तो वो चीज़ मतलब मेरे दिमाग में बैठ गई. मैंने बोला, यार, झारखंड में मतलब सबसे ज़्यादा स्त्री पर अत्याचार होता है. तो उसी वक्त मैंने मतलब उनको ज़्यादा रिएक्शन नहीं दिया, बट तभी से मैंने लिखना चालू कर दिया था. वहाँ पर शूट के दरमियान ही लिखना चालू कर दिया था. उसके बाद जैसे जैसे मैं लिखती गई, इस तरीके से उसमें खोती गई और भी फिर मैंने थोड़ा सर्च किया आसपास, जैसे मुंबई जैसे सिटी है, मुंबई में भी हम कहते हैं कि भाई इतना मतलब इतना बड़ा सिटी है, यहाँ पर कुछ नहीं होता होगा ऐसा, बट जो गांव में होता है वैसा शहर में भी होता है. एग्ज़ाम्पल, एक एक्ट्रेस है, मैं उसका नाम नहीं लूँगी, सॉरी, सीरियल की एक्ट्रेस है, लीड एक्ट्रेस रह चुकी, उसके साथ भी ये सारी घटनाएं हो चुकी थी. तो मुझे और भी ज़्यादा मतलब तकलीफ़ हुई। मैंने बोला कि यार मतलब हर जगह पर ये है। तो तब से फिर मैं और भी मतलब अच्छे से उसको और भी उसमें डूबने लगी लिखने में। तो जो भी आप देख रहे हो स्त्री और समय, अब कहने का मतलब बस ये मेरा सोल है और ये सोल आप सबकी सोल से मैच होना है और 100% होगा। और दूसरी बात कि इसको चाहे बच्चा पढ़े या बूढ़ा पढ़े, जो भी इसको पढ़ेगा ना, 101% अपने आप से रिलेट करेगा। Thank you. जो आप देख रहे हैं स्त्री और समय, ये किताब मैंने लिखी है। एक्चुअली ये किताब लिखने का ख़याल मेरे दिल में तब आया जब मैं एक फ़िल्म के शूट के लिए गई थी झारखंड में। तो वहाँ जो हमारे रूम की साफ़ सफाई करती थी वो आंटी, वो उनके आसपास में जितनी भी ऐसी घटनाएं होती है स्त्री के ऊपर, वो हर रोज़ मुझे एक घटना तो सुनाती थी। और ऐसे ही मतलब कम से कम मैं 30 दिन थी, 30 दिन में मैंने कम से कम 60 घटनाएं सुनी, उन्हीं के आसपास की और उनके खुद के भी घर की। तो उस टाइम मेरे दिमाग में आया कि भाई मतलब स्त्री, मैं भी एक स्त्री हूँ, इसके लिए बहुत जल्दी मुझे रिलेट कर गया। मैंने सोचा कि इसके ऊपर कुछ करना चाहिए, तो मैंने उसी टाइम किताब लिखना चालू किया। उसके बाद भी जब मैं मुंबई आ गई, मुंबई आने के बाद भी जैसे मेरे फ्रेंड सर्कल में है, आर्टिस्ट लोग हैं, सीरियल के लीड आर्टिस्ट है, वो भी मुझे आने के कुछ तुरंत 2 दिन बाद ही उसने अपनी स्टोरी सुनाई, तो और भी मुझे ये कर लिया। तो मैंने सोचा कि चलो इस पे ही मतलब फिर मैंने पूरा ध्यान बुक पे लगाया और 2 महीने के अंदर मैंने बुक लिखकर रेडी कर ली। Thank you.
स्त्री और समय निर्मला लिखित बुक की आज लॉन्चिंग है और उन्होंने बहुत ही अच्छी तरह से वो बुक लिखी है। हमको उसमें खुशी है कि एक स्त्री के बारे में उन्होंने जो लिखा है वो लोगों ने पढ़ना चाहिए और स्त्री के सभी समस्या ने जो भी आवाज़ का है वो लेखिका ने उसमें लिखी हुई है।
ठीक आहे. तर त्याच्यातनं गुरुचं महत्त्व दिलेलं आहे. तर तेच आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोकांना सांगणार आहे. वेगवेगळ्या आखाड्यांमधले लोक आहेत, वेगवेगळ्या संप्रदायातले लोक आहेत, ते तिथे येणार आहेत. म्हणजे आमच्यापेक्षा पण फार अनुभवी लोक आहेत. मग ते जे मान सन्मान आपल्याला देतात, म्हणजे आपली जी विचारधारा आहे, आपलं अध्यात्म हे विज्ञानावर आधारित आहे. कशावर आधारित आहे? आणि आपण अंधश्रद्धेला वर नेहमीच हे करतो, म्हणजे लोकांना अंधश्रद्धेपासून परावृत्त करतो. आपली विचारधारा विज्ञानावर आधारित आहे.
आज आपल्या पुस्तकाचं प्रकाशित होत आहे स्त्री और समय. हे एखाद्या महिलेच्या वरती आधारित आहे आणि याचं निर्मिती आणि लेखन संकलन मीनाक्षी निर्मला ह्या मॅडमने केलेलं आहे. हा जो संदेश आहे सगळ्यांसाठी, गरिबांसाठी, लोकल लोकांसाठी दिलेला संदेश आहे. ह्याचं शूटिंग ह्याचं आणि दुसरं पिक्चरचा मुहूर्तही आहे, दुनिया मेरी उडान देखेगी. हा पिक्चर पण एक लेडीज सब्जेक्ट आहे, मुलीवरती तिचा संघर्ष कसा झालेला आहे त्याच्याबद्दल आहे. आणि ते आम्ही उत्तराखंडला शूट करणार आहे डिसेंबर ते जानेवारीमध्ये. त्याच्यात आर्टिस्ट आमचे मिलिंद शिंदे, प्रभाकर मोरे, अर्चना महादेव, ज्यांना घोडा पिक्चरचा अवॉर्ड नॅशनल मिळालेला आहे, ते आर्टिस्ट आहे लेडीज. दुसरे जयराज नायर सर आणि इतर आमचे काही हितचिंतक आहे. Thanks, धन्यवाद.
स्त्री और समय या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आहे. लेखिका आहे मीनाक्षी निर्मला. जे हुंडाबळी आपण जे सतत ऐकत असतो टीव्हीवर बातम्यामध्ये, अजूनही तो प्रकार, अजूनही मनस्थिती लोकांची बदलली नाही. मुंबईसारख्या शहरात पण हा प्रकार घडतो, खेड्यापाड्यात सुद्धा घडतो, पण हे कधी थांबेल हेच कळत नाही. आता तुम्ही बातम्यामध्ये प्रत्येक दिवशी कुठे ना कुठे हा हुंडा बळी, हुंडा न दिल्यामुळे किती हत्या करणे, किती स्वतःहून आत्महत्या करते, तिला प्रवृत्त करतात आत्महत्येसाठी. हा प्रकार या पुस्तकामध्ये, हे सगळं पुस्तकामध्ये आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की पुस्तक नक्कीच चांगलं असेल. मीनाक्षी निर्मलांनी हे पुस्तक लिहिण्याचा जो हा प्रयत्न केला, त्या पुस्तकासाठी माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. परत ते चित्रपट पण करतात, दुनिया मेरी उडान, त्याच्या पण लेखिका तेच आहे. ते पण मला वाटतं या धर्तीवरच आधारित चित्रपट आहे. तो मी अजून काय पुस्तक वाचलेलं नाही, पण एकंदरीत पुस्तकाचं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की पुस्तक नक्कीच चांगलं असेल. तुम्ही सगळ्यांनी या पुस्तकात वाचावं असं माझं मनापासून इच्छा, मी सुद्धा वाचणार आहे.
माझं नाव पराग अहिरे. मी आमचे मित्र जितू यांच्या दुनिया मेरी उडान ह्या चित्रपटासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे जे पुस्तक आहे स्त्रीवर समय, आता भारत हा देश प्रगत राज्यांमध्ये, प्रगत देशांमध्ये गणला जातो, परंतु दहेज नावाची जी प्रथा आहे ती प्रथा काही कमी होत नाही. त्या प्रथेवर छान पुस्तक मीनाक्षी मॅडमांनी लिहिलेलं आहे. दोघांना, जितू भाऊंना आणि मीनाक्षी मॅडमांना, त्यांच्या करिअरच्या ह्या दोघं चांगल्या गोष्टींना मी पद्मश्री बिल्डर्समार्फत खूप साऱ्या शुभेच्छा देतो. Thank you.
मी भगवान बागुल, KCS प्रोडक्टच्या माध्यमातून स्त्री और समय ह्या हिंदी पुस्तकाचं, पुस्तक म्हणजे नाटकाचं आज ह्या ठिकाणी प्रकाशन आहे आणि त्याच्याच माध्यमातून उडान हे जे पिक्चर आहे, हिंदी पिक्चर सिनेमाचं, त्याचंही ह्या ठिकाणी पोस्टरचं या ठिकाणी इनॉग्रेशन आहे आणि त्याच्यामध्ये जे गाणे गायलेले आहे त्या गाण्यांचं सुद्धा आजच ह्या ठिकाणी लॉन्चिंग आहे. आता हा जो पुस्तक आहे हे महिलांवर होणाऱ्या जे अत्याचार, अन्याय वगैरे आहेत त्याच्यावर त्या ज्या लेखिका आहेत मीनाक्षी निर्मला, त्यांनी प्रत्यक्ष त्या काही गोष्टी स्वतः भोगलेल्या आहेत. आता मी सांगण्यापेक्षा त्या तुम्हाला सांगतीलच, कारण ते भोगले आणि त्यांच्या स्वतःच्या अनुभवावरून ते पुस्तक या ठिकाणी प्रत्यक्ष लिहिलेलं आहे. आणि त्याचं आज नाशिकमध्ये मुद्दा म्हणूनच काय ठेवलं, कारण ते नाशिकचे नाही, कारण त्याच्यानंतर KCS प्रोडक्शनसुद्धा नाशिक एक अशी एक भूमी आहे, त्यांनी एक निवडलं या ठिकाणी सांस्कृतिक, धार्मिक आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून नाशिक या ठिकाणी हे या ठिकाणी प्रकाशन आज होत आहे तुमच्या सर्वांच्या साक्षी.